नमस्कार, मी advocate asim sarode. निवडणुका जवळ येत आहेत आणि त्यामुळे निवडणुकांची रणधुमाळीसुद्धा सुरू झालेली आहे असं आपल्याला दिसते. वेगवेगळ्या पक्षाचे आरोप प्रत्यारोप, एकमेकांच्या नेत्यांवर होणारे आरोप प्रत्यारोप याच्यातून आपण उमेदवार कसा निवडायचा हा एक मोठा प्रश्न लोकांसमोर निर्माण झालेला आहे. आपण सगळेजण मतदानाला गेलो पाहिजे, मतदानाला रांगा लावून आपण मतदान केलं पाहिजे आणि आपला हक्क बजावला पाहिजे असं सांगणाऱ्या जाहिरातीसुद्धा आता सरकारी पातळीवरच्या यायला सुरुवात होईल. म्हणजे ज्या राजकारणासाठी आपली पाच वर्ष गरजच नसते ते राजकारण मात्र मतदारांच्या भरोशावर निवडणुकीच्या काळामध्ये चालताना आपल्याला दिसते. निवडणूक म्हणजेच लोकशाही आहे असं सांगितलं जाते, लोकशाहीचा उत्सव आहे असं त्याचं वर्णन केलं जाते. मलासुद्धा असं वाटायचं की निवडणूक म्हणजे लोकशाही आहे, मतदान म्हणजे लोकशाही आहे. पण नंतर जेव्हा विचार केला, आपण मोठं होतो आणि आपण विचार करतो आणि आपण लक्षात घेतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की केवळ निवडणुका होणं म्हणजे लोकशाही नाही, मतदान होणं म्हणजे लोकशाही नाही, तर मतदान झाल्यावर ती मतमोजणीची प्रक्रिया निशंक आहे का, मतदानाची मतमोजणीची प्रक्रिया प्रामाणिक आहे का आणि मतमोजणी प्रामाणिक पद्धतीने होत आहे का, ही लोकशाही आहे. हे जेव्हा आपल्या लक्षात येते तेव्हा पूर्ण प्रक्रिया मतदानाची आपल्यासमोर उभी राहते. शंकास्पद पद्धतीने काही जण निवडून येतात, यंत्रांचा वापर चुकीचा होतो आहे असं म्हटलं जाते आणि त्याला उत्तर मात्र आपण कोणीच देऊ शकत नाही. अशा शंकास्पद परिस्थितीमध्ये सुद्धा आपण मग मतदान करायचं की नाही करायचं असं लोकांना वाटते. तेव्हा मला हे सांगायचं आहे की सगळ्यांनी मतदान हा कायदेशीर हक्क आहे, तो बजावला पाहिजे आणि सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. लोकशाहीमध्ये सहभागाची एक प्रक्रिया मतदानातून सुरू होते, परंतु त्यानंतर पाच वर्ष आपली काहीच गरज नाही, मतदार म्हणून आपली काही दखल घेतली जाणार नाही असं समजायची गरज नाही. माहितीचा अधिकार कायदा असेल किंवा प्रश्न विचारण्याचे वेगळे माध्यम असेल, त्यातून आपण हे प्रश्न उपस्थित केले पाहिजे. न्यूजपेपरमध्ये काही तटस्थ अशा न्यूज चॅनलमधून आपण हे प्रश्न मांडले पाहिजे. लोकांच्या समस्या लोकप्रतिनिधीपर्यंत पोचवणं आणि लोकप्रतिनिधींनी त्यावर उत्तर देणं आवश्यक आहे असं हे त्यांना सांगणं ही खरं नागरी शक्ती आहे. आणि नागरिक शक्ती जागृत होणं हा निवडणुकांचा खरा उद्देश आहे असं मला वाटते. त्यामुळे आपण सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे लोकशाहीमध्ये आणि मतदानामध्ये, आणि त्यातून आपले उमेदवार कसे असतील हे निवडलं पाहिजे. बरेचदा असं म्हटलं जाते की जशा दर्जाचे नागरिक असतील, लोक असतील, मतदार असतील, तशाच दर्जाचं राज्यव्यवस्था, तशाच दर्जाचे नेते तुम्हाला मिळत असतात. मग आज जर आपण महाराष्ट्रातले नेते पाहिले, आज जर आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वेगवेगळ्या प्रकारचे मंत्रिपदावर बसलेले लोकं, त्यांची वागणूक, त्यांची भाषा, त्यांच्या भाषेचा घसरलेला दर्जा, हे आपण सगळं पाहिल्यावर आपल्या लक्षात येते की आपली लायकी अशा प्रकारचे उमेदवार निवडून देणं ही होती का, आपली लायकी अशा प्रकारचा एखादा व्यक्ती मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा कोणत्या तरी पदावर बसणं असं अशी होती का. एवढी लायकी आपली वाईट नाही हे आपण अत्यंत आत्मविश्वासाने स्वतःला सांगितलं पाहिजे आणि मग आपण मतदानासाठी उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
कोणत्याही पक्षाचा आपण असण्याची गरज नाही, पण आपल्याला राजकीय विचार करता आला पाहिजे. आप आम्ही जेव्हा राजकारणाबद्दल बोलतो तेव्हा लोकं म्हणतात की तुम्ही या पक्षाची बाजू घेता, मग त्या पक्षातच का जात नाही? एखाद्या राजकीय पक्षाची बाजू बरोबर असेल आणि ती बरोबर आहे असं सांगितलं असेल आपण, तर याचा अर्थ आपल्याला प्रत्यक्ष एखाद्या राजकीय पक्षात जाण्याची गरज आहे का, हे त्यांना सांगणं आवश्यक आहे. मला नेहमी लोकं प्रश्न विचारतात, ते म्हणतात की तुम्ही तुमचं युक्तिवाद, तुमचं आर्ग्युमेंट काय असेल ते कोर्टात करा, तुम्ही कोर्टात बोला, तुम्ही वकिली करा, बाहेर बोलायचं नाही. आता बाहेर बोलायचं नाही ही कोणती जबरदस्ती आहे? याचा जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला की या या लोकांच्या बोलण्याच्या मागची भावना काय आहे, तर आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की आपण सगळेजण भारताचे नागरिक आहोत. भारताचे नागरिक असणं हीच एक राजकीय संकल्पना आहे. कारण की जेव्हा आपण भारताचा नकाशा पाहतो तेव्हा तिथे लिहिलेलं असते की देशाचा राजकीय नकाशा असं लिहिलेलं असतं. त्यामुळे राजकीय शी सीमारेषा आखल्यामुळे भारत एक देश झाला. त्या देशात राहणारे लोक भारतीय नागरिक झाले. भारतीय नागरिक असल्यामुळे मला मतदानाचा हक्क प्राप्त झाला. मतदानाचा हक्क मला भारतीय नागरिक असल्यामुळे मिळालेला असल्याने मी एक राजकीय संकल्पनेतून मतदार म्हणून तिथे आहे आणि त्यामुळे राजकारणाबद्दल आपण का बोलायचं नाही? सामान्यातल्या सामान्य माणसांनी राजकारणाबद्दल बोललं पाहिजे, कारण की आपला सगळ्यांचा नागरिक म्हणून जन्म भारतीय संविधानातून झालेला आहे. भारतीय संविधान हे एक राजकीय डॉक्युमेंट आहे. पॉलिटिकल डॉक्युमेंटमधून जर मला माझी ओळख मिळाली असेल भारतीय नागरिक म्हणून आणि मतदार म्हणून, तर राजकारणाबद्दल बोलण्याचा आपल्या प्रत्येकाला हक्क आहे. आणि जे जे वाईट राजकारण करत असतील, जे जे लोक संविधान विरोधी भूमिका घेत असतील, त्या सगळ्यांबद्दल बोलण्याचा आपल्याला हक्क आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातत्याने प्रश्न विचारण्यात येतो की सेक्युलर हा शब्द कुठे संविधानात आला, सेक्युलर हा शब्द कोणी घुसवला? हा शब्द कोणी घुसवलेला नाही. बेचाळीसव्या घटने घटना दुरुस्तीनुसार सेक्युलर हा शब्द भारताच्या प्रस्ताविकेत म्हणजे संविधानाच्या प्रस्ताविकेत आणण्यात आला आणि तेव्हा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीला जेव्हा आव्हान देण्यात आलं सर्वोच्च न्यायालयामध्ये, तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने अनेक तरतुदी, अनेक बदल हे बेकायदेशीर ठरवले, घटनाबाह्य ठरवले, पण सेक्युलर हा शब्द भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेत प्रिएम्बलमध्ये जो आणण्यात आलेला आहे तो योग्य आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. मग तो कशाच्या आधारे दिला हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की सेक्युलर या शब्दाला आपण मराठीमध्ये सर्वधर्म समभाव असं म्हणतो किंवा आपण त्याला सर्वधर्म निरपेक्ष असं राज राष्ट्र आपण निर्माण केलेलं आहे असं आपण म्हणतो. मग सुप्रीम कोर्टाने हेच गृहीत धरून सांगितलं की जरी पूर्वी संविधानाची निर्मिती झाली तेव्हा सेक्युलर हा शब्द त्याच्यामध्ये नव्हता, तरी आपण सगळेजण भारताचे नागरिक संविधान स्वीकारताना सेक्युलरच आहोत, कारण की या देशाचा कोणताही धर्म नाही.
प्रत्येक व्यक्तीचा धर्म राहू शकतो, तो व्यक्तिगत अधिकार आहे. दररोज कोणाला धर्म बदलायचा असेल ते धर्म बदलू शकतात, ते स्वातंत्र्य आपण आर्टिकल ट्वेंटी फाईव्हमध्ये दिलेलं आहे भारतीय संविधानातून. परंतु भारताचा देश म्हणून कोणताही धर्म नाही, त्या अर्थाने आपण सगळेजण सेक्युलर आहोत. आपण समान अंतरावर सगळ्या धर्मांपासून आहोत आणि म्हणून संविधानाची प्रकृती, प्रवृत्ती ही अशी सर्वसमावेशक असल्यामुळे त्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की संविधानाची भूमिका आणि स्वभाव हा धर्मनिरपेक्ष स्वरूपाचा आहे. त्यामुळे हा शब्द जो प्रस्ताविकेत आलेला आहे तो संविधानाला अनुसरून आहे. संविधानाचा विचार पुढे नेणारा, आणखी स्पष्टता आणणारा असा शब्द असल्यामुळे सेक्युलर हा शब्द संविधानात असणं हे संयुक्तिक आणि आवश्यक आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्यामुळे याच्यावरची चर्चा आपण बंद करून आपल्या स्वभावामध्ये बदल का घडत नाही याच्याबद्दलचा विचार केला पाहिजे की आपण सगळेजण सर्व धर्म समभावाने वागू का शकत नाही, आपल्याला एकाच धर्माचा कोणतं तरी हे राष्ट्र असलं पाहिजे असा जो दुराग्रह आपला आहे तो चुकीचा आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. विनोबा भावेंनी तर याच्या पुढे जाऊन सांगितलं होतं की सर्व धर्म समभाव ही एक शिकण्याची पायरी असेल, की सगळे धर्म समान आहेत आणि मग आपण पुढे या पातळीपर्यंत गेलो पाहिजे की आपण सर्व धर्म ममभाव निर्माण केला पाहिजे, की सगळ्यांचे धर्म मला प्रिय आहेत, सर्वांच्या धर्मांबद्दलचा मला आदर आहे. खरं भारतीय धर्मसंस्कृती ही अशाच प्रकारची आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, बौद्ध कोणी असो, ते सगळेजण आपल्याला माणूस म्हणून भेटले पाहिजे. ही जर संविधानाची अपेक्षा सेक्युलर या शब्दामधून विस्तृतपणे पुढे येत असेल तर त्याला विरोध करणारे हे लोक कोण आहेत? आणि म्हणून हा सुद्धा विचार निवडणुकीच्या वेळेस करायला पाहिजे की जे संविधानिक दृष्टिकोनातून बोलत असतील, जे संविधानाची भाषा बोलत असतील, जे संविधानाचा विचार महत्त्वाचा आहे असं सांगत असतील, त्या राजकीय पक्षांना आपण मत दिलं पाहिजे. आणि त्या अर्थाने पाहिलं तर काही पक्ष हे संविधानाच्या थोडेसे जवळ येणारे आहेत, तर काही संविधानाच्या खूप दूर असलेले पक्ष आहेत. मग आपल्याला आता निवड करताना केवळ संविधानाच्या जवळ असलेले पक्ष जे आहेत त्यांना निवडलं पाहिजे, लोकशाही साधारणतः ज्यांना मान्य आहे त्यांना निवडलं पाहिजे आणि तशा पद्धतीने आपण मतदान केलं पाहिजे. निर्भय बनोतर्फे सातत्याने हे कार्यक्रम राबवताना आम्हाला असं वाटलं की आपला पण काहीतरी अजेंडा असला पाहिजे, नागरिकांचा जाहीरनामा असला पाहिजे. प्रत्येक वेळेस राजकीय पक्ष जाहीरनामा काढतात आणि सांगतात आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, मग आपल्याला काहीतरी घेण्याची केवळ सवय होते. आपल्याला मागायचं आहे ते संविधानिक नैतिकतेचं मूल्य जपणारं काहीतरी मागायचं आहे आणि ते मागायचं असेल तर मला असं वाटतं की नागरिकांचा जाहीरनामा महत्त्वाचा आहे. आपल्याला आठवत असेल तर फार पूर्वीपासून नागरिकशास्त्र हा विषय शालेय अभ्यासक्रमापासून होता आणि ते नागरिकशास्त्र शंभर मार्काचं असायचं, पण नंतर कमी कमी होत ते पाच मार्कांचं सॉरी पं पंधरा मार्कांचं झालं, पंचवीस मार्कांचं झालं. आपण नागरिकशास्त्र पंधरा वीस पंचवीस मार्काचं असं कमी करत त्यातून संपूर्ण नागरिक घडला पाहिजे असं आपण कसं म्हणू शकतो? म्हणजे नागरिकशास्त्र शिकवणार पंचवीस मार्काचं आणि नागरिक मात्र शंभर टक्के तयार झाला पाहिजे, हे जे सूत्र आहे ते जुळत नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटते की शंभर मार्कांचं नागरिकशास्त्र असलं पाहिजे, त्यात त्यामध्ये पन्नास मार्काची राज्यघटना असली पाहिजे. आणि जर राज्यघटनेचा अभ्यास केलेले नागरिक तयार होतील तर आपण विश्व नागरिक तयार करू शकतो. दुसरं असं की आपण शिक्षण, आरोग्य, नंतर पाणी हे प्रश्न महत्त्वाचेच मानत नाही का? आपल्या इथले सगळे राजकीय लोक एकमेकांवर चढाओढ करताना, आरोप प्रत्यारोप करताना आपण बघतो ते शिवीगाळ करतात. मध्यंतरी आपल्या मराठीला अभिजात मराठीचा दर्जा मिळाला असं सांगून श्रेय घेण्याची लढाई सुरू झाली. पण यांची जर आपण भाषा तपासली, मराठी भाषा यांची तपासली, ज्या पद्धतीने हे बोलतात ते तपासलं, तर यांना मराठी भाषेचा जर असा उद्धट वापर करायचा असेल तर मग मराठीचा अपमान करणारे जे राजकीय नेते आहेत त्यांनी मराठीला अभिजात दर्जा मिळवून दिला तरी त्याचा फायदा काय? तुम्ही आधी योग्य मराठी शिका, तुम्ही आधी सभ्य मराठी शिका असे सांगण्याची वेळ आलेली आहे. दुसरीकडे आपण पाहतो की महाराष्ट्रामधल्या साधारणतः चौदा हजार मराठी शाळा बंद केल्या. आता यांनी सगळ्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी ही अनिवार्य भाषा केली. मग मराठीला अभिजात दर्जा द्यायचा एकीकडे आणि दुसरीकडे मराठी भाषा जगली नाही तरी चालेल, मराठी शाळा जगल्या नाही तरी चालतील असं जर धोरण असेल तर मग मत कोणाला द्यायचं हे आता आपल्याला या आधारे सुद्धा ठरवता येऊ शकते. रोजगार निर्मिती ही महत्त्वाची आहे, शेतकरी आत्महत्यांचा विषय महत्त्वाचा आहे. इथे कुपोषणाने महाराष्ट्रामध्ये दरवर्षी साधारणतः एक लाख मुलं मरतात, भुकेमुळे माणसांचे मुलं मरतात. आणि इथे योजना काय काढली जाते की गायींच्यासाठी संगोपन निधी जो तीस रुपये आहे तो आम्ही आता पन्नास रुपये करतो, गोशाळेला आम्ही आता पन्नास रुपये दररोजचा एका गायीसाठी निधी देणार. काहीच हरकत नाही, पण एक लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या आजोबांनी मला सांगितलेलं अत्यंत महत्त्वाचं होतं की गोसेवा हा आपला धर्म आहे, गोसेवा ही आपली संस्कृती आहे. पण जेव्हा गोसेवा या शब्दाच्या ऐवजी कोणी गोरक्षण हा शब्द वापरतील तेव्हा ते राजकारण आहे. आणि म्हणून आपल्याला संस्कृती आणि आपलं धर्माचरण हे अत्यंत शुद्ध पद्धतीने जपलं पाहिजे. गाय आपला अविभाज्य भाग आहे, तर बैलसुद्धा आहे, म्हैससुद्धा आहे, बकरीसुद्धा आहे आणि घोडासुद्धा आहे. त्यामुळे कोणत्याही एका प्राण्याला केवळ धार्मिक महत्त्व देऊन चालणार नाही, तर सगळ्या प्राण्यांचं सहजीवन माणसांसोबतचं चांगलं झालं पाहिजे. हा विचार लोकशाहीचा आहे, संविधानाचा आहे. प्राण्यांवर क्रूरता कोणी करू नये हा आपल्या धर्माच्या संस्कृतीचा विचार आहे. ते समजून न घेता आपण ज्या पद्धतीने भावनांचं राजकारण करत चाललेलो आहे ते सुद्धा अत्यंत ऑब्जेक्शनेबल स्वरूपाचा आहे. मुलींवरचे अत्याचार, महिलांवर महिलांची असुरक्षितता ही सातत्याने महाराष्ट्रामध्ये वाढताना आपल्याला दिसते. लाडकी बहीण योजना कोणी काढत असेल आणि पैसे वाटून महिला सक्षम होतात असा त्यांचा समज असेल तर त्यांनी जरूर पैसे वाटावे. पण मग प्रश्न हा उपस्थित होतो की केवळ निवडणुका जिंकण्यासाठी निवडणुकीच्या बरोबर दोन तीन महिन्याआधी तुम्ही अशा योजना कशा सुरू करता? जर खरोखर महिलांबद्दलची सहानुभूती असती तर निवडणुका आणि राजकीय पक्षांचा विचार महत्त्वाचा न मानता तुम्ही लोकांचा, माणसांचा, माणसांचं जीवन जगण्याचा विचार महत्त्वाचा मानला असता. कोणी निवडून यावं आणि त्यांनी पाच वर्ष एखादी योजना चालून दाखवावी, त्यांनी ती योजना अगदी निवडून आल्यावर सुरू करावी, असं आपल्या इथे होताना दिसत नाही. आणि म्हणून हे शंकास्पद आहे की निवडणुकीच्या आधी एखादी योजना सुरू होते आणि केवळ पैसे वाटपाच्या बेसिसवर आपण निवडून आलो पाहिजे अशा प्रकारची वातावरण निर्मिती केली जाते. हे अत्यंत संधीसाधू राजकारण आहे आणि जनतेच्या पैशाचा हा गैरवापर आहे. याचसोबत आपण हे पाहू शकतो की काही घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये मागच्या काही कालावधीमध्ये. त्याच्यामध्ये बदलापूरची एक घटना अत्यंत महत्त्वाची आहे की एका लहान मुलीवर अत्याचार होतो, मग दुसऱ्या पण झालेला आहे असं लक्षात येते आणि त्या मुलीला संरक्षण न देता, त्या मुलीचं म्हणणं काय आहे तसं त्या तिने सांगितल्याप्रमाणे लिहून न घेता पोलीस दुसरंच काहीतरी लिहितात. त्या आरोपींना सुटका होईल अशा प्रकारची परिस्थिती एफ आय आरमध्ये तयार करतात. मुद्दामहून काही गोष्टी वगळल्या जातात. जेव्हा त्या मुलीने सांगितलेलं असते की शाळेमधले झाडूवाले दादा माझ्यावर अत्याचार करत होते, तेव्हा झाडूवाले दादा अत्याचार करत होते, मग झाडूवाले दादा कोण आहेत याचा शोध न घेता एफ आय आरमध्ये सुद्धा पोलीस असं लिहितात की त्या मुलीने असं सांगितलं की एका अनोळखी व्यक्तीने असं केलं. हे लि लिहून घेण्या मागची बुद्धी कोण निर्माण करतात? तर इथे राज राजकीय हस्तक्षेप असल्याचं आपल्याला दिसते. आणि मग अचानक त्या मुलीला न्याय देण्यासाठी आम्ही एन्काउंटर केला असं सांग सांगताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे पुढे येतात. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्याला हे म्हणा म्हणायला पाहिजे नागरिक म्हणून की केवळ त्या दोन मुलींची ती केस नव्हती, ती सगळ्या मुलींची केस होती. महाराष्ट्रातल्या लहान मुली सुरक्षितपणे शाळेत जाऊ शकल्या पाहिजे आणि शिकू शकल्या पाहिजे. सुरक्षित शिक्षणाचा हक्क त्यांना आहे, हे कोणीच म्हटलं नाही. आणि भावनांचा उद्रेक, त्याचा राजकारणासाठी वापर हे आपण पाहिलं. माझं असं स्पष्ट मत आहे की त्या दोन मुलींच्या केसच्या निमित्ताने जर केस चालली असती व्यवस्थित, खटला त्या आरोपीवर चालला असता, तर आरोपी अक्षय शिंदे याला तर शिक्षा झालीच पाहिजे, शिक्षा होणं आवश्यकच होतं आणि ती शिक्षा झाली पाहिजे यासाठी आम्ही त्या आरोप त्या व्हिक्टीमतर्फे म्हणजे त्या मुली आणि तिच्या परिवारातर्फे आम्ही उभं होतो.
आता असं लक्षात येत आहे की त्या शाळेमध्ये अशा अनेक मुली आहेत ज्यांच्यावर अशा प्रकारचे लैंगिक अत्याचार झालेले आहेत. आता असं पुढे येत आहे की तिथे कदाचित एक असं रॅकेट आहे की जे व्हिडिओग्राफी करून काही मुलींचे व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेलसुद्धा करत होते, असा आरोप करणारी याचिकासुद्धा उच्च न्यायालयात दाखल झालेली आहे. म्हणून मग प्रश्न केवळ त्या दोन मुलींचा नाही, तर एक आरोपी त्या शाळेत काम करणारा तो गैरफायदा कोणत्या कोणत्या गोष्टींचा घेऊन मुलींची छेडखानी करतो. जेव्हा त्याचा प्रकार हा लक्षात येतो तेव्हा त्याला कोण मदत करतात, त्याला कोणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला का? शाळेची प्रतिष्ठा महत्त्वाची आहे आणि त्या मुलीची प्रतिष्ठा मात्र महत्त्वाची नाही, अशी परिस्थिती कशी निर्माण झाली? या सगळ्या गोष्टींचा छडा लागला असता जर या माणसावर, अक्षय शिंदेवर कोर्टामध्ये केस चालली असती आणि न्यायिक प्रक्रियेतून त्याला शिक्षा झाली असती तर हे सुद्धा लक्षात आलं असतं की अशा प्रकारचे आरोपी काय विचार करतात, कसा विचार करतात, गुन्हा कसा घडवून आणतात आणि बिनबोभाटपणे हे गुन्हे कसे करत राहतात. हे जर माहीत झालं असतं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांमध्ये एक योजना राबवण्यात आली असती, काहीतरी नियम तयार करता आले असते की अनेक महाराष्ट्रातल्या लहान लहान मुलींना सुरक्षित शिक्षणाचा हक्क आणि सुरक्षित शाळा आपण निर्माण करू शकलो असतो. पण राजकारणासाठी एन्काउंटर करण्यात आलं आणि असं दाखवण्यात आलं की आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फार संवेदनशील आहेत आणि त्यांनी त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी एन्काउंटर केलं. जगामध्ये सगळीकडे एन्काउंटर हा विचार बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे असंच मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे एन्काउंटर नव्हता जर पूर्ण न्याय झाला असता तर अक्षय शिंदेला शिक्षा तर जरूर झाली असती आज न उद्या, पण त्या गुन्ह्याची उकल होऊन आपल्याला गुन्हेगारी प्रवृत्ती कशी शाळांमध्ये काम करते हे दिसलं असतं. आणि म्हणून हा विषय जो आहे तो आपण संवेदनशीलपणे विचारात घ्यायचा असलं, भावना थोड्या वेळ बाजूला ठेवून सगळ्या महाराष्ट्रातल्या मुलींच्या न्यायाचा विचार आपल्याला करता आला पाहिजे असं मला वाटतं. दुसरा जर आपण मुद्दा पाहिला की महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाची केस जी आहे ती प्रलंबित राहिली, तारीखवर तारीख देण्यात आली. आपल्याला अनेकदा न्यायाधीश भाषण देताना दिसतात की प्रलंबित खटल्यांची संख्या वाढलेली आहे, न्यायालय हे स्लो झालेले आहे, उशिरा न्याय मिळणं म्हणजे अन्यायच आहे असे वक्तव्य केलेले आपण न्यायाधीश अनेक बघतो. हे चांगली गोष्ट आहे की ते समाजामध्ये येऊन तसं सांगतात, पण मग भाषणामध्ये तुमच्या जे दिसते, भाषणामधून तुमच्या जो परिणाम साधला जातो आणि ज्या पद्धतीने आम्ही सगळेजण इमोशनल होतो की किती छान भाषण केलेलं आहे, तसेच चांगले निर्णय न्यायालयातून का येत नाहीत असा प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होतो. परवा भारताचे सरन्यायाधीश यांनी सांगितलं की अयोध्येचा निर्णय देण्याच्या पूर्वी ते शांतपणे देवासमोर जाऊन बसले आणि देवाला त्यांनी विचारलं की कशा पद्धतीने न्याय द्यायला पाहिजे, देवाने त्यांना प्रेरणा दिली की अशा प्र पद्धतीने अयोध्येचा निर्णय झाला पाहिजे. मग आता अनेक कायद्याचे विद्यार्थी असतील, नवीन वकील असतील, त्यांनी जर असं ठरवलं की आम्ही देवासमोर बसणार प्रत्येक वेळेस, आम्ही कायद्याचं पुस्तक वाचलं नाही तरी चालेल, तर मग त तसा तसा संदेश गेलेला चालेल का?
आपल्याला कायदा माहिती आहे, आपल्याला संविधान माहिती आहे, तर मग आपण असं का सांगू शकलो नाही की आम्ही संविधानिक अभ्यास केला, कायद्याच्या तरतुदी पाहिल्या, आम्ही अनेक केसेस झालेल्या त्याचा निकाल बघितले आणि त्याच्या आधारे आम्ही अयोध्येचा निर्णय दिला, असं सांगितलं असतं तुमचं काय नुकसान झालं असतं. परंतु आपल्याला महत्त्वाचं वाटते प्रतिकात्मकता. मग न्यायदेवतेच्या डो डोळ्यावरची पट्टी आम्ही काढली, त्याचं श्रेय घ्यायचं. मग आपण सांगायचं की न्यायदेवतेच्या हातातली तलवार आम्ही आता काढली आणि संविधानाचं पुस्तक दिलं. पण मग तुम्ही संविधानाच्या पुस्तकाचा उल्लेख का केला नाही अयोध्येचा निर्णय कसा घेतला हे सांगताना? असा प्रश्न जर कोणी विचारला तुम्ही म्हणाल की न्यायाधीशांचा, न्यायव्यवस्थेचा तुम्ही अपमान करता आणि मग अपमान करणारा कायदा लावणार. ही जी भीती आहे लोकशाहीमध्ये खरं बोलणाऱ्यांना, ती भीतीसुद्धा नष्ट झाली पाहिजे खरी लोकशाही असेल तर. मग न्यायव्यवस्थेवरचा विश्वास टिकून राहण्यासाठी न्याय वेळेवर दिला पाहिजे आणि जो न्याय देणं तुमच्या हातात आहे त्याच्यामध्ये तुम्ही तारखा द्यायला नको, एवढं तरी पाळणं आवश्यक आहे. हे न पाळता जर आपण वागत राहिलो तर लोकांचा विश्वास बसेल दामिनीमधल्या सनी देओलवर, जो त्याचा प्रसिद्ध डायलॉग आहे की तारीख पे तारीख पे तारीख मिलती है, मिलॉर्ड यहाँ पे तारीख ही मिलती है, न्याय नहीं मिलता. असं जेव्हा सनी देओल म्हणतो आणि सामान्य माणूस त्या सनी देओलच्या डायलॉगसोबत कनेक्ट होतो, तेव्हा एकीकडे हे न्यायव्यवस्थेचं अपयशसुद्धा आहे की आपण वेळेवर न्याय देऊ शकत नाही. आपल्या हातात न्याय देणं असताना आपण देत नाही आणि मग आपण सांगतो की न्यायाला विलंब म्हणजे अन्यायच आहे. तर मग आम्ही सांगतो नागरिक म्हणून की महाराष्ट्रातल्या जनतेवर अन्याय तुम्ही करताय, हे सांगण्याचा आम्हाला हक्क आहे. आणि म्हणून आपण न्यायालयाच्या सगळ्या निर्णयांचं विश्लेषण करू शकतो, कारण नागरिक हे विश्लेषण करण्यासाठी पात्र आहेत. योग्य शब्दामध्ये कोणावरही वाईट शब्दामध्ये टीका न करता आपल्याला विश्लेषण करण्याचा जो हक्क आहे ती विवेकबुद्धी आपण शाबूत ठेवली पाहिजे, तर लोकशाही टिकेल असं मला वाटतं. वेगवेगळ्या प्रकारे भावनांचं राजकारण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आम्ही पुतळे उभारू, शंभर फुटाचा पुतळा उभारू, असे जे काही घोषणा केले जातात, तर थोडा विचार आपण केला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी गडकिल्ले बांधले, जलदुर्ग बांधले, अत्यंत शास्त्रीय आणि वैज्ञानिक विचार करणारा एक माणूस होता छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी जनतेचा पैसा कधीच विनाकारण वापरला नाही. त्या छत्रपतींच्या नावाने आपण आता जवळपास पंधराशे कोटी, दोन हजार कोटी रुपये केवळ पुतळा बांधण्यावर खर्च करणार का? छत्रपती शिवाजी महाराज असते त्यांनी हे करू दिलं असतं का? माझं म्हणणं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुळीच करू दिलं नसतं, कारण की लोकांचा पैसा लोकांच्या कल्याणासाठी वापरायचा असा विचार करणारा, माणसं आणि माणसांचे कुटुंब उभे करणारा माणूस होता छत्रपती शिवाजी महाराज. ते पुतळे उभे करणारे नव्हते. आणि म्हणून मग केवळ पुतळ्यांचं राजकारण करणारे जे आहेत त्यांना हे सांगावं लागेल की छत्रपती शिवाजी महाराज जे एक व्यवस्थापक होते, एक उत्तम राज्यकर्ते होते, ज्यांनी आरमार उभं केलं, ज्यांनी सैन्य उभं केलं, ज्यांनी एक रणनीती नवीन उभी केली, ज्यांनी माणसं उभे कसं करायचं आणि शेतकऱ्यांचा शेतसारा कसा घ्यायचा इथपासून तर पाण्याचं नियोजन कसं करायचं आणि पर्यावरणाची हानीसुद्धा होऊ द्यायची नाही, अशा पद्धतीने सगळा जो विचार व्यवस्थापनाचा केला.
तर राज्य व्यवस्थापन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यवस्थापन विचार या वि विषयावर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं विद्यापीठ सुरू झालं पाहिजे. जगातल्या लोकांना बोलवलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ऐकण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी. अशा प्रकारचं कोणतंही नियोजन आपण दिसत नाही. आमची अशी मागणी आहे नागरिकांतर्फे की छत्रपती शिवाजी महाराज व्यवस्थापन विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं पाहिजे. ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने खरं कार्य होईल. काही जण आंबेडकरांचं भावनिक राजकारण करतात. डॉक्टर आंबेडकर हे स्वतःच्या बुद्धीने, कर्तृत्वाने मोठे झालेले व्यक्ती आहेत. ते केवळ भावनांमुळे मोठे झालेले नाही आहेत. अनेक प्रकारच्या विषमता सहन करून या माणसांनी संविधान लिखाणाची जबाबदारी घेतली, तरी समानता हे तत्त्व त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या स्वभावात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच्यामुळे डॉक्टर आंबेडकर महान होते. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मी गेलो होतो लंडनला, तिथे त्यांचा आज पुतळा आहे. हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे की एका लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्ससारख्या मोठ्या अर्थशास्त्र शिकवणाऱ्या आणि कायद्याचे शिक्षण देणाऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा आहे. आपण अशी मागणी केली पाहिजे की आम्हाला कोणतंही स्मारक नको, महाराष्ट्रामध्ये एक युनिव्हर्सिटी अशी तयार करायची जी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सची महाराष्ट्रातली शाखा असेल. महाराष्ट्र शासनाने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सशी बोलावं आणि इथे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्थशास्त्र विद्यापीठ सुरू करावं. हे आपण का करत नाही? आपण मागण्यांची दिशा बदलली पाहिजे तर राजकारणाची दिशा बदलेल आणि ती बदलण्यासाठी मतदान हा एक महत्त्वाचा भाग आहे. अनेक गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आपण बोललो पाहिजे, विचार केला पाहिजे, मुद्द्यांवरचं राजकारण केलं पाहिजे. जे मुद्द्यांवरचं राजकारण करत नसतील आणि इतरांवर टीका करणं, शेलकी शब्दात वाईट वाईट बोलणं, शाळा सुरू असते, शाळेमध्ये जसे गोंधळ करणारे मुलं असतात तसं गोंधळाचं वातावरण संसदेत आणि विधानसभेत जे करतात अशा लोकांना आपण टाळू शकतो मतदानाच्या माध्यमातून. आणि म्हणून मतदान महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी मतदान करा, राजकारणात सहभाग घ्या, राजकीय विचार करा. राजकीय विचार केल्याने आपण राजकारणी होत नाही, पण आपण एक सुज्ञ आणि चांगले नागरिक होतो. ती प्रक्रिया या मतदानाच्या निमित्त आपण सुरू करू.